भो गौरी यः गच्छे तिष्ठ गौरी नमः। गौरीमावाहयामि स्थापयामि। भो पद्मे यः गच्छे तिष्ठ पद्माय नमः। पद्ममावाहयामि स्थापयामि। भो शची यः गच्छे
कान गुंज
कडिवाळा शोभतसे चांगला.
छान गणपती बाप्पा मोरया.
हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? तुम्हाला गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. पुणे म्हटलं की गणपतीसाठी खूप प्रसिद्ध आहे. तर माझ्या एरियातल्या गणपतींचं दर्शन आज आपण करूया. तर चला तर मग आपलं जे दर्शन होणार आहे ते माझ्या ऑफिसच्या शेजारी जो गणपती आहे तिथलं दर्शन करू आपण. त्यानंतर मंडई आणि मग सगळ्यात शेवटी म्हणजे माझ्या घराजवळ जो आहे DSKचा गणपती, खूप छान मंदिर आहे ते. तिथं भजनं वगैरे चालू होते. हे सगळ्या गोष्टी मी याच्यामध्ये कॅप्चर केल्या. जमेल तितकं तसं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसं वाटतंय सांगा आणि एन्जॉय करा.
सध्या तुम्हाला.
यः गच्छ यः तिष्ठ गणेशाय नमः। गणेशम् आवाहयामि स्थापयामि। भो गौरी यः गच्छ यः तिष्ठ गौर्यै नमः। गौरीम् आवाहयामि स्थापयामि। भो गौरी यः गच्छ तिष्ठ गौर्यै नमः। गौरीमावाहयामि स्थापयामि। भो पद्मे यः गच्छ तिष्ठ पद्माय नमः। पद्ममावाहयामि स्थापयामि। भो शची यः गच्छ भो पुष्टि यः गच्छ तिष्ठ पुष्ट्यै नमः। भो तुष्टि यः गच्छ तिष्ठ तुष्ट्यै नमः।
लगाऊ हो लगाऊ अपने गणपती छन मैं तो मोदक भोग तो प्रथम मनाऊ गजानन. उठाले पाव बाजे घुंगरू, उठाले पाव बाजे घुंगरू, चुन छन छन.
गुंज गुंज डोळे सुपा एवढे कान, गुंज सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गण. कुंकू नको गुलालाचा मान, हळद नको कुंकू नको गुलालाचा पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. फूल नको फूल नको दुर्वांचा मान, बेल नको फूल नको दुर्वांचा मान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. खोबरं नको खारीक नको सुपारीचा मान, खोबरं नको खारीक नको सुपारीचा मान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पुरणपोळी नको लाडू नको मोदकांचा मान, पुरणपोळी नको लाडू नको मोदकांचा मान. पार्वतीचा गणपती दिसतो किती सुंदराचा मान. वाघ पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, गुंज किती छान. गणपती बाप्पा मोरया.
शिरी मोत्यांचा झुलतो मंदिर, कानी कुंडल करीती झळ झळ, कानी कुंडल करीती झळ झळ, कटीवरती मेखला. नाच रे नाच रे शिवगौरीच्या मुला, नाच रे शिवगौरीच्या मुला. छुम छुम बोले पाऊलची मळे, छुम छुम बोले पाऊलची मळे, गजमुख डोले गोजिरवाणे, इवले पैंजण वाजती रुण झुण, इवले पैंजण वाजती रुण झुण, झुलवत तनुजा झुला. नाच रे नाच रे शिवगौरीच्या मुला, नाच रे शिवगौराळा, तुझ लढीवाळा असना चाळा, तुझ लढीवाळा शोभतसे चांगला.